मनसेला मुंबईत सर्वात मोठं खिंडार, राज ठाकरेंची अख्खी कार्यकारिणीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावरती केलेल्या हल्ल्याच्या वक्तव्याप्रसंगी आणि त्यानंतर मनसैनिकांनी केलेला हल्ला, यानंतर उद्धव ठाकरे आक्रमक होऊन आदित्य ठाकरेंनी देखील मुंबईत मनसे अतिशय मोठ्या प्रमाणात फोडली. मित्रांनो, जाणूया मुंबईतील मनसेचे कोणते मोठे नेते लागले उद्धव ठाकरेंच्या गळाला, राज ठाकरेंना सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, मुंबईमध्ये आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंना सर्वात मोठा धक्का दिला आहे. त्यांची मनसे कार्यकारिणी से सेना संपूर्ण फोडून ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन केली. आज मनसेचे राज्य कार्यकारिणी सदस्य असलेले तसेच मनसेचे चिटणीस असलेले सोहम हल्लाळीकर, मनसे राज्य कार्यकारिणी सदस्य सोमेश धुरी, विभाग सचिव वांद्रे आविष्कार शिंगाडे, विभाग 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 सचिव वांद्रे प्रसाद डोले, सनी गोगावले तसेच मनसेच्या कॉलेज युनिटसह सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आज मनसेचा राजीनामा देत थेट उद्धव ठाकरेंना साथ दिली आहे. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचं एक अतिशय आनंददायी आणि प्रखर नेतृत्व आहे. उद्धव ठाकरेंना आपण ज्या प्रकारे ठाण्यामध्ये आपण शेण नारळ फेकले ते महाराष्ट्रातील कोणत्याही मराठी माणसांना आवडलं नाही. त्यामुळे आता मनसेची साथ सोडत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आम्ही प्रवेश करतोय असा आशयाचा मेसेज देत आता मनसैनिकांनी या मनसेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांनी आज अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मित्रांनो, यामुळे राज ठाकरेंना मुंबईत सर्वात मोठं खिंडार पडलेलं आहे. धन्यवाद.